श्री शिवाय नमस्तुभ्यम. marathi dharmikkatha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ramayanातील एक सुंदर katha ऐकणार आहोत. ram व सीतेच्या प्रेमाची सुरुवात कुठून व कशी झाली, त्याचबरोबर ram सीतेची पहिली भेट कुठे व कशी झाली, एकमेकाकडे बघितल्यानंतर दोघांनी मनामध्ये काय काय विचार केला व देवी सीतेने माता गौरीकडे कोणते वरदान मागितले याविषयीची एक सुंदर katha आपण ऐकणार आहोत. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सीतेच्या स्वयंवराला उपस्थित राहण्यासाठी गुरुसह ram Lakshman मिथिलेत पोहोचले होते. प्रातःकाली पूजेची वेळ झाल्याचे पाहून गुरुच्या आज्ञेने दोघे बंधू फुलं आणण्यासाठी जनकाच्या बागेत पोहोचली. त्या ठिकाणी मनाला मोहित करणारे अनेक वृक्ष होते. रंगीबेरंगी फुलांचे मंडप पसरलेले होते. पक्षाचा किलबिलाट सुरू होता. सुंदर फुलामध्ये बाग अतिशय मनमोहक दिसत होती. बागेच्या मधोमध सुंदर सरोवर शोभत होते. बाग व सरोवर पाहून प्रभू श्रीराम व लक्ष्मण दोघेही आनंदित झाले. ती बाग खरोखर खूप अत्यंत रमणीय होती, कारण जगाला सुख देणाऱ्या श्रीरामचंद्राला तिने सुख दिले होते. त्याचवेळी देवी सीता गौरी पूजा करण्यासाठी आली होती. ती तिथे आली, तिच्यासोबत चार सख्या होत्या. सख्यासह सरोवरात स्नान करून सीता प्रसन्न मनाने गौरी मंदिरात माता सीता पूजा करण्यासाठी जातात. माता सीतेने मोठ्या प्रेमाने पूजा केली आणि आपल्याला योग्य असा सुंदर वर मिळावा म्हणून प्रार्थना केली. एक सखी गौरी मंदिरात सीतेला सोडून बाहेर आली. तिने बागेमध्ये ram लक्ष्मणाला पाहिले. त्याचवेळी तिने सीतेला इतर सख्यांना ram आणि लक्ष्मण यांना पाहून तिच्या मनात आलेले विचार सांगितले. अत्यंत प्रेमपूर्वक केलेले वर्णन ऐकून सीतेच्या मनातही त्या दोघांना पाहण्याची इच्छा झाली. तेव्हा एक सखी म्हणाली, हे सखी, काल विश्वामित्र मुनीबरोबर आले आहेत असे ऐकले होते, तेच हे राजकुमार असावेत असे सखीने सीतेला सांगितले. सखीचे हे बोल सीतेला फार आवडले आणि त्यांच्या दर्शनासाठी तिचे नेत्र आतुर झाले. त्या प्रिय सखीला पुढे करून माता सीता मंदिराच्या बाहेर आली. मनात कधी एकदा त्या राजकुमाराला पाहते असे विचार सीतेच्या मनात घोळू लागले. सख्यासह चालणाऱ्या सीतेचे मुखचंद्र पाहिले तेव्हा सीतेचे सौंदर्य पाहून श्रीराम फार आनंदित झाले. मनामध्ये रामचंद्राने सीतेच्या सौंदर्याची प्रशंसा केली, परंतु मुखामधून शब्द फुटला नाही. सीतेचे सौंदर्य सौंदर्यालाही सुंदर बनवणारे होते. जणू सौंदर्याच्या घरामध्ये दीप उजळला आहे असे वाटत होते. आजवर सौंदर्य भवनामध्ये अंधार होता. ते भवन जणू सीतेच्या सौंदर्यरूपी दीपशिखेमुळे उजळून निघालेले होते. पूर्वीपेक्षा फार सुंदर झाले होते.
कवीने सर्व उपमा उष्ट्या करून टाकल्या आहेत, तेव्हा मी जनकनंदिनी सीतेला कशाची उपमा देऊ असा प्रश्न रामचंद्राच्या मनात पडला. सीतेला पाहून आपली झालेली मोहित दशा पाहून प्रभू रामचंद्राने पवित्र मनाने लक्ष्मणाला म्हटले, हे बंधू, जिच्यासाठी धनुष्य यज्ञ होत आहे तीच ही जनक कन्या आहे. हिच्या सख्या हिला गौरी पूजनासाठी घेऊन आलेले आहेत असं दिसत आहे. ram लक्ष्मणाला बोलत होते, मात्र त्यांची नजर सीतेच्या मुखचंद्राकडे होती. दुसरीकडे देवी सीतेची अवस्था काही वेगळी नव्हती. आपला हरवलेला खजिना सापडला असं तिला वाटत होतं. श्रीरामाचे मुख पाहून सीतेचे नेत्र थक्क झाले, पापण्या हलणे बंद झाले. आत्यंतिक प्रेमामुळे शरीरावर शहारे आले. जणू शरद ऋतूतील चंद्राला बेहोश होऊन चकोर पाहत होती. नेत्राच्या मार्गाने श्रीरामांना हृदयात आणून जानकीने पापण्याची दारे बंद करून घेतली. सख्यांनी जेव्हा बघितले सीता प्रेमामध्ये मग्न होती, तेव्हा त्यांच्या मनात संकोच वाटू लागला, पण त्या काही बोलू शकत नव्हत्या, फक्त त्या दुरून पाहत होत्या. हे सर्व दृश्य लक्ष्मण दुरून पाहत होते. श्रीराम व माता सीता प्रेमाच्या सागरात अकंठ बुडालेले आहेत. लक्ष्मण पाहत होते विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी एकमेकाकडे प्रेमाच्या नजरेने पाहत होते. दुरूनच लक्ष्मणाने भगवान विष्णू व माता लक्ष्मीचे दर्शन घेतले. त्यानंतर रामलक्ष्मण लता मंडपातून बाहेर पडले. जणू दोन निर्मल चंद्र ढगाचा पडदा सारून बाहेर आले होते. दोघे बाहू सौंदर्याची परिसीमा होते. सीतेचे देहभान हरपत चाललेले पाहून एक चतुर सखी मोठ्या धीराने सीतेचा हात धरून म्हणाली, गिरजा देवीचे ध्यान नंतर कर, त्यावेळी फक्त या राजकुमाराला पाहून घे, असा टोमणा मारला. तेव्हा सीता लाजली. सख्यांनी जेव्हा पाहिले सीता प्रेमात अखंड बुडालेली आहे, तेव्हा त्या बावरून म्हणू लागल्या, फार उशीर झाला आहे, आता निघायला हवं. तेव्हा सीता त्यांच्यासोबत न जाता लगबगीने गौरी मंदिरात पुन्हा गेली आणि माता गौरीला म्हटले की देवी, मला हा राजकुमार पती मिळावा म्हणून वरदान दे. गौरी मातेनेही कौल दिला. गौरी मातेच्या गळ्यातील फुलाचा हार सीतेच्या गळ्यात पडला. सीतेला समजले की माताने वरदान म्हणून हार गळ्यात घातला आहे. त्यानंतर सीतेला समजले की उशीर झालेला आहे. असे पाहून तिला आईची भीती वाटली. मोठ्या धैर्याने तिने श्रीरामाला आपल्या अंतःकरणात बसवून आणि त्यांचे ध्यान करीत आपण आपल्या पित्याच्या अधीन असल्याचे जाणून ती नाईलाजाने परत निघाली. प्रभू श्रीरामाने जेव्हा सुख, स्नेह, शोभा व गुणाची खाण असलेल्या सीतेला जाताना पाहिले, तेव्हा त्यांच्या मनात प्रेमाच्या कोमल शाईने तिचे स्वरूप आपल्या सुंदर चित्ताच्या पटलावर अंकित केले होते. अशा प्रकारे ram व सीतेची प्रेमकथा आपण ऐकलेली आहे. अशा प्रकारे आपण रामायणातील राम सीताची प्रेमकथा ऐकलेली आहे. जर katha आवडलेली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक katha तुम्हाला ऐकता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यं.